नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी चटकदार पावभाजी, पुणेरी पुणेरी पावभाजी म्हटलं का अगदी झणझणीत चमचमीत अशी पावभाजी. तुम्ही 2 पावाऐवजी 5-6 पाव खाऊन घेणार इतकी भारी होते. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता त्याच्यासाठी आपण घेतलेले आहेत पाव किलो वाटाणे सोललेले, 4 बटाटे, 2 मोठे गाजर, फ्लावर घेतलेला आहे पाव किलो आणि आपण टमॅटोही घालणार आहेत. टमॅटो अर्धा किलो घेतलेले आहे. लाल जरद घ्यायचे टमॅटो, म्हणजे आपल्या पावभाजीला छान कलर येतो. टमॅटो म्हटलं का थोडे जास्तच घालायचे आणि एक बीट होतं माझ्याकडे, ते सुद्धा सोलून कापून घातलेलं आहे. आता आपल्याला 3 शिट्ट्या करायच्या आणि पावभाजी पटकन करून घ्यायची आहे. झटपट होते, काहीही वेळ न लागता घरच्या साहित्यामध्ये तुमच्याकडे भाज्या जर असल्या तर पावभाजी नक्कीच करून पहा. मुलांच्या आवडीच्या हॉटेलला न जाता घरच्या घरी पावभाजी भरपूर प्रमाणात आपण खाऊ शकतो. आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत 3, आपण उघडून पाहू. हे पहा, टमॅटो असेच घातले होते, ते सुद्धा छान शिजलेले आहे. आणि टमॅटो साल काढून टाकायची मैत्रिणींनो आणि मधला गर घ्यायचा आहे. ह्या अशी पावभाजी करून पहा, नक्कीच वेगळ्या टेस्टीची वेगळ्या चवीची पावभाजी होणार आहे. ती नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरच कळेल. आता आपण टमॅटो बाजूला काढून घ्यायचे आहे आणि बाकीच्या भाज्या आहेत त्या मॅशरनी छान मॅश करून घ्यायच्या आहेत. अगदी आपल्या कुकरमध्येच मॅश करून घ्यायचे आहेत. काहीही भांडी वेगळी भरवायची गरज नाही, भांड्यांचा पसाराही करायचा गरज नाही, तरीसुद्धा आपली पावभाजी तेवढीच मस्त लागते. आता मॅशरनी व्यवस्थित मॅश करायचं आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला पूर्ण भाज्या एकदम मेण्यासारख्या करायच्या असला तर जास्त वेळ मॅशर फिरवा, नाहीतर मग थोड्याशा अशा भाज्या जर तुम्हाला दिसत असल्या, दिसायला पाहिजे असल्या तर थोडा वेळच हलवा, कारण आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत मौसूस, त्यामुळे अजिबात वेळ लागत नाही मॅशरनी दाबून घ्यायला आणि त्याचं पेस्ट बनवायला. आता त्याचे आपण टमॅटो काढून घेतले होते शिजलेले कुकरमध्ये. साल पटकन निघते मैत्रिणींनो. पहा, आपल्याला टमॅटो किसायचे नाही किंवा कापायचे सुद्धा नाही, अख्खेच्या अख्खे टमॅटो घालून द्या कुकरमध्ये आणि पावभाजी पटकन बनवा. आता हे मी साल काढून घेतलेली आहे आणि त्याचं पाणी जरा पिळून घेते. त्याच्यामध्ये काही असलं जीवनसत्व ते निघून जाऊ नये म्हणून त्याचं पाणी छान आपल्या सालीचं पिळून घ्यायचं आहे. आणि आता आपले हे टॅमॅटो आहे ते जरा मॅशरनी मॅश करायचे आहेत. अजिबात मिक्सरचा वापर न करता आपली पावभाजी झटपट होते. हे पहा, पटकन शिजले आहेत म्हणून काहीही वेळ लागत नाही आपल्या टॅमॅटोचं मॅश करायला. आता झालेलं आहे आणि बाजूला ठेवून दे. एक मोठं पॅन ठेवायचं आहे मैत्रिणी, आपल्याला भरपूर म्हणजे 10-15 माणसांची पावभाजी करायची, त्यामुळे भरपूर अशी बनवायची आहे. आणि मोठं पॅन ठेवून त्याच्यात आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर याच्यात मोहरीचा वापर करायचा नाही, आपल्याला फक्त जिरं घालायचं आहे. जिऱ्याचा स्वाद अगदी अप्रतिम येतो त्याच्यामध्ये. आता थोडंसं जिरं तडतडायला लागलं का वरून आपण कांदा घालून घ्यायचा आहे. 2 मोठे कांदे चिरायचे आणि ते घालून घ्यायचे. बारीक चिरायचे म्हणजे लवकर शिजले जातात आणि परतले सुद्धा जातात छान असे लालसर. पहा मैत्रिणींनो, असं पावभाजी तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा. हॉटेलला जायची गरज नाही, गाडीवरती खायची गरज नाही, घरच्या घरी भरपूर पावभाजी तुम्ही खाऊ शकता. आणि आता हिवाळ्यामध्ये किंवा अशा भाज्या भरपूर येतात आहे, वाटाणे, फ्लावर, छान छान पालेभाज्या, त्यातलीच आहे ही पावभाजीची पण आता बनवायची एक सीझन आहे, कारण वाटाणे हिरवेगार मिळतात आपल्याला, मटर, आणि स्वस्तही असतात, नंतर मग महागही होतात, म्हणून आपण पावभाजी पटकन करत नाही, कारण अशा भाज्या भरपूर लागतात पावभाजीला आपल्या. आता आपला कांदा झालेला आहे परतून पहा, त्याच्यामध्ये आपण आता टॅमॅटो घालून घ्यायचा आहे मॅश करायला आणि कांद्याबरोबर आपला टॅमॅटो मॅश करून घ्यायचा आहे. पहा, ही एक ट्रिक आहे मैत्रिणींनो, हे एक करून पहा, नक्कीच अगदी चवीला इतकं छान लागते ना ही पावभाजी. कांद्यामध्ये थोडीशी मॅश केल्यानंतर टॅमॅटो परतलेले आणि परतलेलेच टॅमॅटो तुम्ही आपलं सॉरी कांदा त्याच्यामध्ये मॅश करायचा आणि छान असं परतून घ्यायचा आहे. आता वरून आपल्याला घालायचे आहे आपली लसूण आणि आल्याची पेस्ट. आणि ही पेस्ट तुम्ही करून ठेवलेली घालायची नाही, ताजी आलं आणि लसूण हे पेस्ट करूनच घालायची आहे. आपण जी करून ठेवतो किंवा बाजारातनं पेस्ट आणतो ती अजिबात घालायची नाही. ही ताज्या पेस्टची तुम्ही पावभाजी करून पहा, चव अगदी वेगळीच लागते. आता आपले आलं लसूणही परतून झालेलं आहे आणि आता हे मसाले तुम्हाला सांगते. कांदा लसूण मसाला आहे, पावभाजी मसाला आहे, मीठ आहे, गरम मसाला आहे आणि बेडगी मिरची किंवा काश्मीरी मसाल्याचा 1 चमचा घालायचा आहे, म्हणजे आपल्या पावभाजीला छान कलर येतो.
अगदी मस्त दिसायला एक लाल जरद भाजी, जशी काय आपण बाहेरून हॉटेलमधून आणतो तशीच दिसते. दुसरं आपल्याला आर्टिफिशियल कलर वगैरे काहीही घालायचा गरज नाही. घरच्या घरी स्वास्तिक आपलं म्हणतो तसं जेवण बनवायचं आणि मुलाबालांना मोठ्यांना खाऊ घालायचं. सात्विक म्हणतात, सात्विक. हे पहा, छान आता आपली ग्रेव्ही झालेली आहे. कांदा, लसूण, मसाले सगळे परतून छान तेल सुटलेलं आहे. झाकण ठेवायचं म्हणजे पटकन तेल सुटतं आपल्या आणि ग्रेव्हीही छान शिजली जाते. कलरही अगदी डोळ्यात बसण्याजोग्या लाल जरद आलेला आहे. आता वरून थोडासा आपण पावभाजी मसाला घालायचा आहे, म्हणजे टेस्ट अगदी भारी येते. आता परत एकदा मॅशरनी मॅश करून घ्यायचे आपले सगळे मसाले, कांदा, टॅमॅटो हे सगळं घातलेलं आहे. एकजीव होतं मॅशरने केल्यानंतर. पहा मैत्रीण, तुम्हाला ही अशी पावभाजी आवडत असली तर रंजना किचनला नक्कीच लाईक करा. तुम्ही कुठून पाहता व्हिडिओ, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतच का, असं घरचं चॅनल असल्यासारखंच मला कमेंट करून सांगा. मला तुमच्या कमेंट वाचायला खूप आवडतात मैत्रिणींनो. तुम्ही काही लिहिता, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया देता ते सुद्धा मला खूपच आवडतं वाचायला. आता आपले मॅश केलेले सगळ्या भाज्या घालून घ्यायच्या आहे त्याच्यामध्ये आणि आपले मसाले जे घातलेले आहे छान परतून छान खळखळून आपली उकळी घ्यायची आहे पावभाजीला. हे पहा, भरपूर झालेली आहे आपली पावभाजी. थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे कारण पावभाजी शिजल्यानंतर आळते थंड झाल्यानंतर, म्हणून थोडंसं पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला पावभाजी होते आपली खायला पावाबरोबर. झाकण ठेवायचं आणि वाफ देऊन घ्यायची आहे आणि खळखळून उकळी द्यायची आहे मैत्रिणींनो. हे पहा, छान कलर वरती आलेला आहे तेल सुटलेल्याचा. हलवून घ्या व्यवस्थित, खाली लागायला नको कारण बटाटा वगैरे आहेत, फ्लावर वाटाणे ते लागलं जातं खाली, म्हणून सतत आपल्याला हलवत राहायचं आहे छानपैकी आणि उकळी घेऊन मग आपली पावभाजी रेडी करायची आहे. नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा शेअर करा, त्यांनाही आवडेल ही पुणेरी पावभाजी. झणझणीत चमचमीत 4-5 पाव खाणारी, 1-2 पाव खाण्यापेक्षा तुम्ही ही भाजी करून पाहिली आणि खाल्ली तर नक्कीच 2 पावाऐवजी 4 पाव नक्की खाल, इतकी भन्नाट रेसिपी होते.
बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण आता नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपण कोथिंबीर घालून घेऊ हिरवीगार अशी आपल्या पावभाजीमध्ये. आणि वरून आपल्याला 2 क्यूब असेल तर क्यूब घाला बटरचे, नाहीतर पण मोठा आपण आणतो त्याच्यातले कटिंग करून घाला. हे पहा बटर घातल्यानेही चव अगदी भारी येते. मैत्रीण, तुमच्याकडे बटर नसलं तर आपलं घरच्या घरी साधं साजूक तूप असलं तेही घालू शकता, अमूलचं तूपही घालू शकता, त्यांनीही अगदी तोंडाला चव देणारी पावभाजी तयार होते. झालेली आहे रेडी, आपण वाढून घेऊ. बाय मैत्रिणींनो, पहा चमचमीत पावभाजी तयार झालेली आहे. भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पावभाजीचा ताव मारा. बाय बाय आणि स्वस्त रहा मस्त. बाय बाय. पावभाजी करून.